नमस्कार मी वैशाली पाल मीडिया च्या आजच्या मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तर चला पाहूया ताज्या घडाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे महिलांना सक्षम करण्याच्या दिशेने नेहमीच पावलं उचलताना दिसत आहे आपल्याला माहीत आहे अनेक योजना या दोन वर्षाच्या काळामध्ये माहिती सरकारने केल्या महिलांना त्यामध्ये शिक्षणामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या योजना ज्या कार्यान्वित झाल्या त्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यान्वित होतात परंतु शहरी भागांमधील महिलांनासुद्धा अशा योजनांचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून भगिनींना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही एक वेगळ्या पद्धतीचं हे जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट पासो म्हणून कंपनी आहे त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी फ्रँचायसी देण्याचं काम करतात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना असं समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमचाही बिझनेस वाढेल आणि तुम्हाला आम्ही एक वेगळं असं मार्केट करण्यासाठी एक वेगळं असं दालन आम्ही ओपन करून देऊ आणि मग त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर हे एक नव्या पद्धतीचं असणारं मार्केटिंग आणि स्वतःच्या घरातूनच उत्पादन तयार करून आपल्याला ते फूड तयार करून किंवा ऑर्डर तयार करून आपल्याला ते ज्याने कोणी ऑर्डर केली असेल त्यांच्यापर्यंत स्विझी किंवा झोमॅटोच्या माध्यमातून पोचवणं अशा दोन्ही दुहेरी दो असा दो सर्व इथल्या असणाऱ्या पूर्ण प्रत्येकाला त्याचा लाभ कसा होईल असा एक ही चांगली अशी योजना सुरू केली आहे लवकरच त्याची नोंदणी आणि सर्व प्रक्रिया सुरू होईल आणि मला खात्री आहे की डोंबोली असेल डोंबोली हे वाढतं अशी लोकसंख्या असणारं शहर आहे तिथे असणारी लोकसंख्या सातत्याने वाढते त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी अशा पद्धतीचं एक काहीतरी मॉडेल तयार होणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि मला खात्री आहे पासोच्या माध्यमातून दहा वेगवेगळे नाश्ता असेल किंवा जेवणाचे पदार असे पदार्थ हे त्यामध्ये ते प्रोव्हाइड करत आहेत त्यांचे प्रोडक्ट हे असेच वाढत जाणार आहेत जसे प्रोडक्ट वाढतील तशी तशी त्यांची ऑर्डर्स आणि या सगळ्यांना उपलब्ध ही वाढेल पण मला खात्री आहे की आजच्या या योजनेच्या माध्यमातून ज्या बचत गट याच्यामध्ये नोंदणी करतील त्यांना टप्प्याटप्प्याने का होईना एकही पैसा त्यांना इन्व्हेस्ट करायचा नाही आहे आणि एकही पैसा इन्व्हेस्ट न करता त्यांचं मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांचं उत्पन्न जे आहे त्या बचत गटाचं पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकतो असं मला वाटतं या होत्या आजच्या ताज्या घडामोडी अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र